Mister Lele, शादी में जा रहे हो क्या?
नहीं यार आनंद, आज Sharjah मैच देखने जा रहा हूँ, साउथ अफ्रीका और इंग्लैंड का. Sharjah में बहुत दिनों के बाद मैं ये मैच देखने जा रहा हूँ, इसलिए थोड़ी सी खुशी है चेहरे पे. और ज़रा तैयार होके नहीं यार, this is a cotton shirt, ये कॉटन की, की ट्राउज़र है जो कूल ट्राउज़र बोली जाती है, क्योंकि Sharjah में धूप बहुत होती है, इसलिए थोड़ा सा रेडी होके जा रहा हूँ. पण एक्साइटमेंट खूप आहे, कारण खूप वर्षानंतर शारजाला मॅच कव्हर करणार आहे. खूप आठवणी आहेत माझ्या, त्यामुळे त्या आठवणी पण तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. फक्त आत्ता इथनं जाऊ देत, सगळंच Dubai मधनं सांगितलं तर शारजाची कहाणी कशी सांगणार. त्यामुळे शारजाला जातो आणि तिकडच्या रणरणत्या उन्हातनं तुम्हाला शारजाच्या आठवणी सांगतो. Bye bye. अल बर्शा एरियामध्ये आम्ही राहतोय. मशरिक स्टेशनवरनं सरळ एक तासाचा प्रवास करून आम्ही इथे अल नाहदा नावाच्या स्टेशनला आलो आहे. हे ते अल नाहदा स्टेशन आहे आणि इथं आमचे एकदम जुने मित्र मिस्टर नायर आम्हाला पिकअप करायला आला. Hello Mister Nair, how are you?
Hello, very happy to meet you, have you to have your company with me. Uh, the, the we have covered World Cup, many World Cups, so happy to drive <laughs> and go together.
आमचे खूप सिनियर मित्र आहेत के आर नायर, जे खलीज टाइम्समध्ये इथं कित्येक वर्ष काम करत होते.
Night Gulf News.
Gulf news, Khaleej Times. माझ्याबरोबर अजून एक सिनियर जर्नलिस्ट विश्वनाथ पण आहेत. नमस्कार.
नमस्कार. आपल्याबरोबर एकदम अ, आनंद वाटतो मला जाऊन शारदा लावून. साऊथ आफ्रिका एकदम इम्पॉर्टंट मॅच आहे, आपण बघूया आपण.
<laughs> हे इतके सिनियर आहेत की विशी एटी थ्री वर्ल्ड कप सुद्धा कव्हर केलाय.
हो, eighty three first world cup होता माझ्या. मी आणि अ, दुसरा माझा एक खास मित्र होता, तर नाही ते चंद्रशेखर संत महाराष्ट्र टाइम्स होते.
हा हा
आम्ही एकत्र गेलो तिथे वर्ल्ड कप बघायला आणि india जिंकलं ते पण.
फॅन्टॅस्टिक.
आम्ही दोन्ही दोन्ही ड्रेसिंग रूम पण आम्ही गेलो आमचं.
आई शपथ,
एटी थ्रीमध्ये मी वेस्ट लॉर्डच्या ड्रेसिंग रूममध्ये मी पण गेलो, चंद्रशेखर संत पण गेलो.
आई शपथ.
हम्म.
असे सिनियर लोकांबरोबर आज शारजाची मॅच कव्हर करायला चाललो, याचा वेगळा आनंद आहे. त्यामुळे Sharjah आणि हे दोन सिनियर जर्नलिस्ट, क्या बात आहे. एन्जॉय.
हो, लवली लवली लवली.
मेट्रो संपली आणि आता एमिरेट्स रोडला लागून आम्ही शारजाच्या प्रवासाला जाणार आहोत.
Yeah.
The traffic to Sharjah.
Mister Nair, is this a too much too much of traffic or this is normal?
The, uh, today is less traffic.
Less traffic, why?
Yeah, because it is a Saturday, it is a holiday.
Oh, Uh-huh.
Or uh, on other days, this all these one, two, three, four, five, six, seven, eight, eight lanes will be jam-packed.
Chock a block,
Chock-a-block to go to Sharjah, especially after uh,
Uh-huh.
office
office hours, or any time it will be uh, working uh, this thing.
That way we are lucky.
Today we are lucky. On two days are very comfortable to go, Friday and Saturday.
Okay.
Uh, other days it is uh, this thing. This is the road to Sharjah.
पुण्यातल्या लोकांना वाटेल काय छान टेकडी आहे, वाळवंटामध्ये टेकडी, तर तसं नाही आहे. हे म्हणे वेस्ट आहे, प्रोसेस्ड वेस्ट डंप केलेली ही टेकडी आहे.
Are we still in Dubai?
Yeah, the, the, from here it changes.
Okay, okay. It's an imaginary thing.
It is an imaginary. It's not an imaginary. People who are staying here will have to have Sharjah.
Hmm.
मस्त माहिती देत आहेत ते, सांगतायत की मधल्या काळामध्ये Dubai मधले भाड्याचे काय म्हणतात त्याला दणका असा काही वाढला की एक बेडरूमचं घर Dubai मध्ये घेणं त्याच किमतीमध्ये तीन बेडरूमचं घर शारजामध्ये मिळायचं. त्यामुळे बरेचसे कुटुंबातल्या लोकांना ज्यांना परवडत नव्हते ही रेंट, ते शारजाला शिफ्ट झाले. फक्त प्रॉब्लेम एकच ते सांगतायत की जो माणूस काम करायला, नोकरी करायला Dubai ला जायला लागायचं, त्याला कमीत कमी दीड ते दोन तास वन वे ऑफिसला जायला लागत होते. मुंबईसारखंच थोडंसं आयुष्य, टफ लाईफ. परंतु काय करणार, परवडत नसलं तर उपाय नसतो. त्यामुळे शारजाची डिमांड अचानक वाढली. Dubai चा काय म्हणतात त्याला पट्टा सोडून आता आम्ही शारजाकडे ऑलमोस्ट आलेलो आहोत. बॉर्डर ॲज सच इथं नाही आहे, परंतु वेगळा एरिया चालू झालेला आहे. Sharjah अजूनही या अमिरातीमध्ये थोडं वेगळं आहे. इथले रूल अजूनही पारंपरिक आहेत. Dubai सारखा अजूनही ओपन अप झालेलं नाही आहे. आणि नायर सर मला सांगतायत, हे बघा समोर Sharjah स्टेडियम आलेला आहे. या तोच रस्ता आहे जिथं सिक्सर येऊन पडतात. <laughs> खूप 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 वर्षानंतर, जवळजवळ एकवीस बावीस वर्षानंतर मी या स्टेडियमला येतोय. थोडंसं नॉस्टॅल्जिक झालोय.
Canopies.
मित्रांनो, मैत्रिणींनो, मी Sharjah स्टेडियमला येऊन पोचलेलो आहे. माझ्या उजव्या बाजूला Sharjah स्टेडियम आणि याच्या खूप मला आठवणी आहेत. अगदी पहिल्यांदा जेव्हा मी अक्षरशः कधी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी साली इथं मॅच कव्हर करायला आलो असेन आणि त्यावेळेला मला खरोखर इथं आल्यानंतर भारावून जायला झालं होतं, कारण अब्दुल रहमान बुखातीर आणि आसिफ इक्बाल इथं जी टुर्नामेंट भरवायचे त्याला चमकधमक असायची. हे तेच ग्राउंड आहे ज्याच्या प्रेक्षागृहामध्ये मी दाऊद इब्राहिमला सुद्धा मॅच कव्हर करताना कव्हर करताना नाही, मॅचचा आनंद घेताना पाहिलेला आहे. भारत पाकिस्तान लढतीची नशा ही याच ग्राउंडवरती मी अनुभवलेली आहे. अठ्ठ्याण्णव साली सचिन तेंडुलकरनी या मैदानावरती आणलेला वादळ मी बघितलेला आहे. त्याचबरोबर लहान होतो मी त्यावेळेला, जास्त मला क्रिकेट कव्हर करण्याची अक्कल नव्हती, परंतु जावेद मियांदादनी शेवटच्या बॉलला सिक्सर मारून पाकिस्तानला विजय मिळवून दाखवला होता. ती आठवणसुद्धा मनात आहे. शेवटची टुर्नामेंट मला वाटतं नव्याण्णव साली मी इथं कव्हर केलेली होती, जेव्हा हान्सी क्रोनी, अझरुद्दीन दोघंही भारतीय संघात होते. ही टुर्नामेंट करून याच मैदानावरनं जेव्हा मी भारतात परतलो होतो त्यावेळेला अझरुद्दीन आणि हान्सी क्रोनी यांनी सामना निश्चित प्रकरणामध्ये भाग घेतल्याची गोष्ट नक्की झाली आणि खरोखर क्रिकेटला आग लागलेली होती. प्रेक्षकांचा विश्वास हा क्रिकेटवरनं उडून गेला होता. या सगळ्या आठवणी घेत आज या मैदानावरती इंग्लंड विरुद्ध साऊथ आफ्रिका मॅच मी कव्हर करायला जाणार आहे. वेगळा फिलिंग आहे, एकदम वेगळं फिलिंग आहे. चांगली गोष्ट एवढीच आहे की या मैदानावरनं सामना जास्त जवळनं बघता येतो. Dubai म्हणा, Abu Dhabi म्हणा, तुम्ही खूप पत्रकार म्हणून तुम्ही खूप लांबनं सामना बघता, इथं मात्र तुम्हाला जवळनं बघता येतो. त्यामुळे मी जातो, कारण आता इथनं मॅच बघायची. Bye bye.